चोराडेमध्ये चेअरमन केसरी मैदान भरलेलं. इथं बकासुर आला हे कळलं होतं, म्हणून आम्ही सगळेच बकासुर आलाय का बघायला निघालो. आयुष्यातलं पहिलंच मैदान आणि बकासुरला बघायची पण ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे उत्सुकता खूप होती. आमच्यासारखेच इतर लोक पण बकासुरला बघायला आलेले, रस्त्यावरून बघत होते. बकासुरची पिकअप शेजारीच लावलेली होती, पण तिथं गेल्यावर कळालं की बकासुर सेमीला पळायला गेलेला आहे. मग आम्ही तिथून सेमीला बघायला मैदानाकडे गेलो.
सावध मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. जागतिक पहिल्या सीमेत नऊ गाड्यावरून सज्ज झाल्या.
पहिला सेमी पोहतोय. पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? कुणाच्या नशिबे गुलाल? अतिशय सुंदर मागणाला तोंडाला आला, निकाल घेतला.
सुटला.
चोराडेकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला.
आणि दुसऱ्या सेमीमध्ये एकूण नऊ गाड्यात आपल्याला लढत पाहायला मिळते. त्यातल्या तीन गाड्या बाजूला, इकडे सहा गाड्या बथत, सहा गाड्यांचा रणसंग्राम आहे.
पलीकडे मोर आहे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर गाडी. गुरुभाई आणि मोराचं निर्वाद वर्चस्व.
बकासुर तीन नंबरच्या सेमीत एक आदत घेऊन पळणार होता, त्यामुळे सगळ्यांचीच लगबग चालू होती.
पहिल्या सेमी चार आणि आठला क्वार्टरसाठी सामना
हो, या पुढे गेलेले दादा जानकर, आपण पेज बसायचं आहे. हो, एक नंबर तासात पुढे गेले ते आपल्याला पाहायला मिळणार. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि बैलगाडीचं शर्यत क्षेत्र म्हणलं की आठ पायांचा माळा आपल्याला पुढे दिसतो. त्यावरती बसणाऱ्या ड्रायव्हरांचा हा खेळ आहे.
अजयराव गारवाडकरांना ऑनलाईन पाचशे रुपये लक्षाने आज आपला आज आपला ऑनलाईन चेक करा. आता सुंदर गाडी पळाली गुरुबाई मोराचं.
गाड्या पटपट सोडा. निशाण वर झाला आणि गाड्या सुटण्यासाठी सज्ज झाल्या.
आता सेमी तीन वर आहे. या ठिकाणी लाईव्ह मध्ये आता प्रेक्षकांची संख्या आहे वीस हजार प्लस. कारण तसं आहे, महिला सुद्धा मैदानावरती उपस्थित आहे. त्याच्या मागचं कारण आहे ज्या हिंदू अखंड हिंदुस्थानाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा या बैलगाडी क्षेत्रातल्या देव शंभर जर बैलगाडी शर्यतीची खास करून महिलांना कुणी आवड लावली असेल तर तो हा बकासुर आहे.
आताचा
प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये बकासुरचा फॅन आहे.
आता आताचा काळ बदलला, पूर्वीचा काळ वेगळा होता. महिला मंडळांना मालिका आवडायच्या, परंतु आता या ठिकाणी महिला मंडळ लाईव्ह बघत बसतात. हा
सेमी तीन सुटला.
बकासुरने सेमी पास करताच आम्ही त्याला बघायला त्याच्या पिकअपाशी येऊन थांबलो. तिकडेच बकासुरला घेऊन येत होते. त्याला लांबून बघून पण खूप समाधान वाटलं. एवढा जिंकून पण एकदम शांत सगळ्यांच्या बरोबर येत होता. त्याला पहिल्यांदा बघण्याबरोबरच त्यावेळी त्याला गुलालात बघायला मिळणं हे सुद्धा आमच्यासाठी समाधानकारकच होतं. पळून येऊन सुद्धा तो एकदम शांत उभा होता. आमच्यासारखेच इतर चाहते पण त्याला बघायला आले होते. लहान मुलांना सुद्धा बकासुरची ओढ होती. काही मुलांनी त्याच्यासोबत फोटो काढले. बकासुर म्हणजे गर्दी आणि गर्दी म्हणजेच बकासुर, हे समीकरण काही नवं नाही आहे. बकासुरला देव का म्हणतात याचा अनुभव त्या दिवशी आम्ही घेतला. एवढा पळून येऊन पण दावणीला एकदम शांत उभा होता. आणि खरंच त्याच्याकडे काहीतरी अशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे की ते आपल्याला नक्कीच जाणवेल, जी आम्हाला जाणवली होती. समोर दिसते तो आहे बदाम, जातीवंत खिलार मडसना काम्या बैलाची पैदास. तो कुमारी तस्मिया जमीर सय्यद यांच्या नावावर पळतो. तो चेअरमन केसरी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी. त्याच्यासोबत निनामचा सुंदर पळाला होता. अतिशय सुंदर जोडी पळाली. फायनलसाठी पुकार झाल्यामुळे सगळे आपापले बैल घेऊन निघाले होते. आणि नेहमीप्रमाणेच याही महिन्यात बकासुरच्या नशिबात कडच आली होती. बकासुर एक नंबरच्या फाटीत पळणार होता, त्यामुळे आम्ही फाटीजवळच बघायला थांबलो. फायनल सुटून गाड्या अर्ध्यापर्यंत आल्या. प्रेक्षकांचा एकच जल्लोष चालू होता त्यांच्या लाडक्या बकासुरला बघण्याचा. बकासुर एक नंबरच्या फाटीवर असल्यामुळं तो आमच्यापासून जवळच होता.
बकासुरची गाडी प्रशांत ड्रायव्हर चालवत होते. एका लहान मुलाला अलगद घेऊन जावं असा बकासुर त्याच्यासोबत पायऱ्यात असणाऱ्या बैलाला घेऊन पुढं आला. सुनील मोरे सरकार म्हणतात तसं फाटीत धुरळा उडतोय आणि हा धुरळा अनुभवायला मिळणं हे खरंच थरारक होतं आणि तो आम्ही अनुभवला. बकासुर हा खरंच बकासुर आहे आणि त्याला खरंच महादेवाचा नंदी का म्हणतात हे तो सतत गुलालात राहून दाखवून देतोय आणि त्यांनी कायम असंच गुलालात राहावं हीच त्या महादेवाचरणी प्रार्थना. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपलं गाव आपली माणसं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.